जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले, आज 25 मार्चपर्यंत किती अर्ज आलेले आहे आणि कोणते कोणते घटक बघणार आपण, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, विथ प्रूफ. तर पहा, पहिला घटक आहे तो आहे पोलीस कॉन्स्टेबल CP Mumbai आणि इथे टोकन क्रमांक बघा 1,15,616 इतका टोकन क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर बघा, SRPF बलगट क्रमांक 11 नवी मुंबई 8,168 टोकन क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर बघा, प्रिझम कॉन्स्टेबल मुंबई कारागृह 44,861 इतका टोकन क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर बघा, कॉन्स्टेबल ड्रायव्हर मुंबईसाठी 30,906 इतका टोकन क्रमांक गेलेला आहे. पुढील घटक बघूया. पुढील घटक पहा, नागपूर शहर कॉन्स्टेबल या पदासाठी 12,496 इतका टोकन क्रमांक गेला आहे. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर मुंबई 30,880 इतका टोकन क्रमांक गेलेला आहे. पुढचा घटक आहे SRPF बलगट क्रमांक 9 अमरावती 9,858 इतका अर्ज क्रमांक गेलेला आहे. पुढील घटक बघण्याआधी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर नक्की या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. 9665310334 या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आपला फॉर्म नक्की सेंड करा. विद्यार्थी मित्रांनो, हा नंबर आपल्या चॅनलचा आहे, सर्वांनी नंबर सेव्ह करून घ्या JS studio म्हणून आणि सर्वांनी 9665310334 या नंबरवर नक्की आपला फॉर्म पाठवा, स्क्रीनशॉट पाठवा. तुमची सर्व काही माहिती आपण ब्लर करून ठेवणार आहे, लपवून ठेवणार आहे. फक्त तुमचा अर्ज क्रमांक आणि घटकच आपल्याला गरज आहे. तर या दोन गोष्टीचंच आपल्याला महत्त्वाचं आहे. पुढचा घटक बघा, तो आहे SRPF बलगट क्रमांक 12 हिंगोली 7,554 इतके अर्ज क्रमांक आलेले आहे. पुढचा घटक आहे नागपूर कारागृह कॉन्स्टेबल या पदासाठी आणि अर्ज क्रमांक बघा 13,907 इतके अर्ज क्रमांक आलेले आहे. पुढचा घटक आहे कारागृह महिलांसाठी फॉर्म बघा 6,194 इतका अर्ज क्रमांक महिलांचा गेलेला आहे, फिमेलचा गेलेला आहे. पुढचा घटक आहे तो आहे SRPF बलगट क्रमांक 7 दौंड आणि ॲप्लिकेशन क्रमांक बघा 3,480 इतका अर्ज क्रमांक गेलेला आहे. पुढचा घटक आहे तो आहे नागपूर शहर टोकन क्रमांक 12,496 आणि पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर मुंबईसाठी 30,880 इतका टोकन क्रमांक गेलेला आहे. पुढचा घटक आहे तो आहे SP Yavatmal driver या पदासाठी आणि 1,427 इतके अर्ज गेलेले आहे.